विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चौकोन व चौकोनाचे प्रकार हा भाग पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण सुरुवातीला पाहूया चौकोन म्हणजे काय. चौकोन या शब्दामध्ये चौ आणि कोन असे दोन शब्द आलेले आहेत. चौ या शब्दाचा अर्थ आहे चार, कोन ज्या आकृतीमध्ये चार कोन आहेत, ज्या आकृतीमध्ये चार कोन आहेत, त्याचप्रमाणे ज्या आकृतीमध्ये चार शिरोबिंदू आहेत आणि चार बाजू आहेत. बघा, चौकोनाची व्याख्या म्हणजे काय, तर ज्या आकृतीमध्ये चार शिरोबिंदू आहेत, चार कोन आहेत आणि चार बाजू आहेत अशी बंदिस्त आकृती म्हणजे चौकोन. तुम्हाला इथं जर पाहिलं तर एक आकृती दिसते आहे, प फ ब भ असं नाव या आकृतीला दिलेलं आहे. या आकृतीकडे जर आपण पाहिलं तर बाजू प फ, बाजू फ ब, त्यानंतर ब भ आणि बाजू भ प अशा चार बाजू आपल्याला दिसत आहेत. त्याचप्रमाणे प फ ब आणि भ असे चार शिरोबिंदू देखील आपल्याला दिसत आहेत. म्हणजे चार बाजू आहेत, चार शिरोबिंदू आहेत. त्याचप्रमाणे या आकृतीमध्ये चार कोन देखील आपल्याला दिसत आहेत. म्हणजे ज्या आकृतीमध्ये चार कोन आहेत, चार बाजू आहेत, चार शिरोबिंदू आहेत, त्या बंदिस्त आकृतीला चौकोन असं म्हणायचं. आता आपण जर पाहिलं तर चौकोनाचे प्रकार भरपूर आहेत, पण त्यातले प्रमुख प्रकार जे आपल्याला नेहमी दिसतात आपल्या आजूबाजूला ते आहेत चौरस, दुसरा प्रकार आहे आयत, तिसरा प्रकार आहे समभुज चौकोन आणि चौथा आहे पतंग. चौरस, आयत, समभुज चौकोन आणि पतंग. आता याच्यामध्ये आपण चौरस म्हणजे काय हे सुरुवातीला बघूया. चौरसाचं वैशिष्ट्य काय आहे, तर बाळांनो, चौरस जो आहे त्याच्या चारही बाजू समान असतात. चारही बाजूंची लांबी कशी असते? समान, सारखी असते. आणि चौरसाचा आणखी एक वैशिष्ट्य असं आहे, चौरसाचे चारही कोन काय असतात? काटकोन असतात. काटकोन म्हणजे काय आपण याआधी पाहिलेलं आहे. काटकोन म्हणजे 90 अंशाचा कोन. आपल्याला माहिती आहे चौकोनाला चार कोन असतात. मग या चौरसाचे चारच्या चार कोन हे काटकोन असलेले आपल्याला लक्षात येतात. म्हणजे चार बाजू समान आणि चार कोन काटकोन असा जो चौकोन आहे त्याला चौरस म्हणायचं. तुम्हाला समोर आकृती दिसते बघा, हा चौरस आहे अ ब क ड. हा काय आहे? चौरस अ ब क ड आहे. इथं जर आपण पाहिलं तर याच्या बाजू बघा, प्रत्येक बाजू ही समान आहे. बाजू अ ड आणि बाजू अ ब, त्याचप्रमाणे बाजू ब क आणि बाजू क ड यांची लांबी जी आहे ती काय आहे? समान आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक कोन, चार कोन आहेत, चारही कोन काय आहेत? काटकोन असलेले आपल्याला दिसून येतात. बघा, चारही कोन काटकोन आणि चारही बाजू समान लांबीच्या, तो झाला चौरस. आता याच्या पुढची जी चौकोनाचा जो प्रकार आहे तो आपण बघूया, तो आहे आयत. मग आता आयत म्हणजे काय हे आपण समजावून घेऊया. आयत याच्यामध्ये चौरसात आपण बघितलं सगळ्या बाजूंची लांबी सारखी आहे, पण आयतात तसं नाही. आयतामध्ये फक्त समोरासमोरच्या बाजू समान लांबीच्या आहेत. समोरासमोरील बाजू ज्या आहेत त्या समान लांबीच्या आहेत. आणि आयतामध्ये आणि चौरसामध्ये एक सारखी गोष्ट आहे. कुठली गोष्ट सारखी आहे? तर आयताचा प्रत्येक कोन काटकोन आहे. जसं चौरसाचे सगळे कोन काटकोन आहेत तसेच आयताचे देखील सगळे कोन काटकोन आहेत. बघा, समोर तुम्हाला एक आकृती दिसते आयताची, आणि ही जर आकृती व्यवस्थित पाहिली, य र ल व असं याला नाव दिलेलं आहे, आयत य र ल व. याच्या समोरासमोरच्या बाजू म्हणजे बाजू य व त्याच्या बरोबर समोर बाजू आहे बाजू ल र. आता ह्या दोन बाजू ज्या आहेत त्या दोन्ही बाजू काय आहेत? समान आहेत, सारख्या आहेत. इथं आपल्याला सारखं चिन्ह दाखवलेलं आहे बघा. त्याचप्रमाणे बाजू य र आणि बाजू व ल ह्या दोनही बाजू समोरासमोरच्या आहेत, त्या दोन्ही बाजू सारख्या आहेत. म्हणजे आयतामध्ये समोरासमोरच्या बाजू सारख्या असतात. आणखी आयताचं वैशिष्ट्य काय आहे तर प्रत्येक कोन काटकोन असलेला आपल्याला दिसून येतो. चार कोन आहेत, चारही कोन काटकोन आहेत. म्हणजे समोरासमोरील बाजू समान आणि प्रत्येक कोन काटकोन असणारी आकृती म्हणजे आयत. चौरसात काय बघितलं? प्रत्येक कोन काटकोन आहे आणि सगळ्या बाजू समान आहेत, समान लांबीच्या आहेत. ती झाली चौरसाची व्याख्या. आणि आयतामध्ये मात्र समोरासमोरच्या बाजू समान आणि प्रत्येक कोन काटकोन. आता पुढचा एक प्रकार आहे, पुढचा चौकोनाचा प्रकार जो आहे तो आहे समभुज चौकोन. कुठला प्रकार आहे? समभुज चौकोन. आता समभुज चौकोन म्हणजे काय? तर सम म्हणजे सारखे आपल्याला माहित आहे आणि भुज म्हणजे बाजू. ज्या चौकोनाच्या चारही बाजू समान लांबीच्या आहेत, चार बाजू काय आहेत? समान लांबीच्या. समभुज नावावरूनच कळतंय, समभुज म्हणजे समान लांबीच्या बाजू. आणि आणखी त्याचं वैशिष्ट्य काय आहे तर समोरासमोरचे कोन जे आहेत ते एकरूप आहेत. समोरासमोरचे कोन जे आहेत ते समान आहेत, सारखे आहेत. आता एक आकृती आपण समभुज चौकोनाची बघूया. क ख ग घ हा एक समभुज चौकोन आहे आणि याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येक बाजू, चार बाजू आहेत, चारही बाजू काय आहेत? समान लांबीच्या आहेत. इथं बघा तुम्हाला सारखं चिन्ह दिलेलं दिसून येतंय, सारखं चिन्ह याच्यामध्ये आहे, म्हणजे चारही बाजू काय आहेत? समान लांबीच्या आहेत. आणखी काय आपल्याला दिसून येतंय तर समोरासमोरचे कोन, म्हणजे कोन क आहे आणि कोन ग आहे, हे समोरासमोरचे कोन आहेत ते काय आहेत? सारखे आहेत. त्याचप्रमाणे कोन ख आणि त्याच्या समोर बरोबर कोन घ आलेला आहे, ते कोन सारखे आहेत. अशा पद्धतीनं समभुज चौकोनाची वैशिष्ट्ये आपण बघितली. चारही बाजू समान आणि समोरासमोरचे कोन समान, हे झालं समभुज चौकोनाचं वैशिष्ट्य. आणि आता चौथा प्रकार आपण बघूया, पतंग. आपल्याला माहिती आहे पतंग आपण हवेमध्ये उडवत असतो. त्याच्या छान छान कविता देखील आपण ऐकलेल्या आहेत. मग या पतंगाचं वैशिष्ट्य काय, तर लगतच्या लहान व लगतच्या मोठ्या बाजू सारख्या आहेत. लगतच्या म्हणजे शेजारच्या, शेजारच्या ज्या लहान बाजू आहेत आणि लगतच्या मोठ्या बाजू, लगतच्या लहान आणि लगतच्या मोठ्या बाजू समान आहेत, सारख्या आहेत. आणि समोरासमोरचे विशाल कोन, विशाल कोन माहिती आहे आपल्याला, 90 अंशापेक्षा ज्याचं माप जास्त असतं त्याला आपण विशाल कोन म्हणतो. मग समोरासमोरचे विशाल कोन काय आहेत? समान आहेत. पतंगाचं वैशिष्ट्य काय आहे, तर लगतच्या लहान व लगतच्या मोठ्या बाजू समान लांबीच्या आहेत आणि समोरासमोरचे विशाल कोन हे काय आहेत? समान आहेत. आता आकृती आपण बघूया. ही आहे पतंगाची आकृती. पतंग त थ द ध, याच्यामध्ये लहान बाजू बघा, ही त थ आणि ही त ध अशा दोन बाजू आहेत. या दोन बाजू लहान आहेत, लगतच्या आहेत, शेजार शेजारच्या आहेत. ह्या दोन्ही बाजू समान आहेत बघा, समान चिन्हाने दाखवलेले आहेत. लगतच्या मोठ्या बघा, बाजू थ द आणि बाजू द ध, ह्या दोन्ही बाजू काय आहेत? समान आहेत, मोठ्या आहेत, लगतच्या आहेत. लगतच्या लहान आणि लगतच्या मोठ्या ह्या दोन्ही बाजू एकमेकांशी समान असलेले आपल्याला दिसून येतात. आणि विशाल कोन जे आहेत समोरासमोरचे, आता विशाल कोन कुठं आहे इथं पतंगामध्ये, तर विशाल कोन 90 अंशापेक्षा जास्त असतो. मग आपण निरीक्षणानंच आपण पाहू शकतो की इथं विशाल कोन आहेत आणि हे समोरासमोरचे विशाल कोन जे आहेत ते काय आहेत? सारखे आहेत, समान आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण चौकोन म्हणजे काय हे आजच्या पाठात पाहिलं. त्याचप्रमाणे चौकोनाचे चार प्रकार पाहिले. पहिला प्रकार आपण पाहिला चौरस, दुसरा प्रकार पाहिला आयत, तिसरा प्रकार पाहिला समभुज चौकोन आणि चौथा प्रकार पाहिला पतंग. यामध्ये आपण पाहिलं की चौरसात प्रत्येक कोन काटकोन आहे आणि चारही बाजू समान लांबीच्या आहेत. आयतामध्ये मात्र प्रत्येक कोन काटकोन आहे आणि समोरासमोरच्या बाजू समान आहेत. समभुज चौकोनामध्ये बाजू समान आहेत आणि समोरासमोरचे कोन समान आहेत. हे आपण समभुज चौकोनात पाहिलं. आणि पतंगात काय पाहिलं तर लगतच्या लहान व लगतच्या मोठ्या बाजू या समान आहेत आणि समोरासमोरचे जे विशाल कोन आहेत ते समान आहेत. अशा पद्धतीनं आपण चारही चौकोन, त्याचे प्रकार आणि वैशिष्ट्य ही या पाठामध्ये पाहिलेले आहेत. तुम्ही असाच लक्षपूर्वक अभ्यास करीत राहा. तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.